नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथं आपण बोट नेक ब्लाऊज कट करणार आहोत 34 साईजचं. तर बघा, मी इथं ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि अस्तर घेतलेला आहे. तर बघा, पाठीमागचा भाग आपण पहिले कट करणार आहोत. तर बघा, आपल्याला 13 उंची घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस मिळवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला 14 उंची घ्यायची आहे. तर बघा, 14 उंची घेतलेली आहे. तर बघा, बोट नेकमध्ये आपल्याला हे कट करायचं आहे. तर बघा, 7 इंच आपलेवाली शोल्डर झालेला आहे. 7 इंचाचा शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला आणि मोंढा पण आपल्याला 7 इंचाचाच घ्यायचा आहे 34 साईजला. तर बघा, खडूनी मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला हे बघा, मी इथं 34 साईज असं खडूनी लिहून घेतलेलं आहे या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला समजा. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला घडी घ्यायची आहे 8.5ची आणि त्याच्यामध्ये 1.5 किंवा 2 इंच प्लस मिळवून घ्यायचं आहे मार्जिनसाठी. तर बघा, या पद्धतीने मी 8.5 वरती मार्जिन करून घेतलेली आहे आणि 1.5 इंचावरती परत आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे 1.5 इंच आपली ही मार्जिनसाठी. तर बघा, या पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्याला अर्धा इंच असं आतमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे झोळ वगैरे अजिबात आपला बगलामध्ये पडत नाही. तर बघा, त्या पद्धतीने आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घेतल्याच्या नंतर आता आपल्याला पाठीमागच्या भागाला तिथून आपल्याला 1.5 इंचाचा आकार द्यायचा आहे या पद्धतीने मोंढ्याला. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला पाठीमागचा गळा घ्यायचा आहे 4.5 इंच. तर बघा, 4.5 इंच घेतलेला आहे आणि गळ्याची उंची घ्यायची आपल्याला 3 इंच आणि इथं पण आपल्याला 4.5 इंचच घ्यायचा आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर आता आपल्याला याची सरळ लाईन मारून घ्यायची आहे आणि याला आपल्याला गोल आकार असा गळ्याला द्यायचा आहे पाठीमागच्या भागाला. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला गळ्याची उंची पूर्ण घ्यायची आहे. तर बघा, गळ्याची उंची आपल्याला 10 10.5 इंच तुम्ही घेऊ शकता. तर बघा, मी 10 इंच घेतलेला आहे, याचा आपल्याला 4.5 इंचाचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा, मी तिथून 2-2 इंचाची याला असे बॉक्स तयार करण्यासाठी घेतलेला आहे. तर बघा, मी 2-2 इंचसुद्धा तुम्हाला लिहून दाखवलं आहे. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला असा आकार असा आतमध्ये असा गोल गोल देऊन घ्यायचा या पद्धतीने, म्हणजे आपला पाठीमागचा गळा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा, या पद्धतीने खडूने मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आणि आपल्याला इथं शोल्डरला इथं अर्धा इंच डाऊन करायचं आहे. तर बघा, बोटनेकसाठी आपल्याला इथं अर्धा इंच डाऊन करायचं असतं. तर बघा, जशी खडूची मार्किंग करून घेतलेली आहे तसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, इथं थोडंसं आपल्याला मोंढ्यामध्ये इथं थोडंसं खाली आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला इथं खेचलेवाने अजिबात होणार नाही, त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला तिथं खालून थोडंसं कट करून घ्यायचं आहे. तर बघा, पाठीमागचा भाग कट करून झाल्याच्या नंतर इथं आपल्याला घ्यायचा आहे कॅनव्हास. तर बघा, मध्यातून आपल्याला असा कॅनव्हास ठेवून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूला पूर्ण असा आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे, थोडासा जास्तीचाच घ्यायचा आहे आपल्याला.
तर बघा त्याच्यानंतर असा आपल्याला मध्यातून आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हे आपले जसा खडूची मार्किंग गळ्याला केलेली आहे तशी आपल्याला याच्यावरती खडूने मार्किंग करून घ्यायची आहे आणि पेनाने पण करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला दोन्हीकडून उमरता येईल तशी. आणि आपल्याला इकडच्या साईडने 1-1 इंच किंवा 0.75 इंच याला मार्जिन सोडायचे आहे. तर बघा आता आपण खडूनी याच्यावरती उगळून घेऊया. तर बघा खडूनी दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला उगळून घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडने जे 1-1 इंच सोडलेलं आहे तिथून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा त्याच्यानंतर तर बघा दोन्ही साईडने पण करून घेतलेला आहे. तर बघा आपल्या पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला समोरचा भाग काढून घ्यायचा आहे. तर बघा समोरच्या भागाला आपण समोरच्या भागाचे हुक नाही करणार आहोत, आपण पाठीमागचे हुक करणार आहोत. तर बघा समोरचा भाग आपल्याला बंद बाजूकून घ्यायचा आहे. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला हाई अशी खडूने मार्किंग करून घ्यायची आहे पाठीमागचा भाग ठेवून समोरच्या भागासाठी. तर बघा सेम आहे तसंच आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने खडूने मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला मोंढा जो आहे तो मोंढ्याची मार्जिन आपल्याला टाकून घ्यायची आहे या पद्धतीने आणि खडूने मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर आता आपल्याला अर्धा इंचाने इथं डाऊन करायचं आहे, म्हणजे आपल्या समोरच्या भागाला 1 इंचच पाहिजे आणि पाठीमागच्या भागाला 1.5 इंच. तर बघा अर्धा इंचाने डाऊन केलेला आहे या पद्धतीने आणि याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे, थोडीशी आपल्याला आतमधून घ्यायची आहे. तर बघा खालच्याच भागाला पण आपल्याला तर बघा व्यवस्थित करून घेतलेला आहे. खालच्या भागाला आपल्याला अर्धा ते 0.75 इंच वाढवायचं आहे समोरच्या भागाला आणि इथं मोंढ्याच्या ठिकाणी वाढवायचं आहे आपल्याला 1 इंच या पद्धतीने. इथं तुम्ही 1.5 किंवा 2 इंचानी वाढवू शकता मार्जिनसाठी. तर बघा मी 2 इंच वाढवून घेतलेला आहे आणि आपल्याला खडूने अशी मार्किंग करून घ्यायची आहे तिरकी. तर बघा या पद्धतीने करून घेतल्याच्या नंतर मार्जिन, तर बघा आपल्याला इथून 3-3.5 इंचावर मार्जिन खडूने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा 3.5वर करू शकता किंवा 3 इंचावर पण करू शकता. तर बघा मी 3.5वरती करून घेतलेला आहे. तर बघा आपला पाठीमागचा गळा आपण 10 इंच घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपण 10 इंचावरची मार्जिन खडूने मार्किंग करून घ्यायची आहे आणि 5 इंचाचा आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला 3 इंच घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला असा तिरकी लाईन मारून घ्यायची आहे 5 इंचाची. तर बघा या पद्धतीने आपण खडूने मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता मोंढ्याकडं वळून घ्यायचं आहे. तर बघा या प्रिन्स कटचा आपल्याला आकार असा देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा इथं 1.5-2 इंच आपल्याला अशी खडूने मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे प्रिन्स कटसाठी. तर बघा इथं थोडंसं आपल्याला असा डाऊन करायचं आहे या पद्धतीने, खडूने मार्किंग केलेली आहे त्या पद्धतीने. आणि इथून आपल्याला असं तिरकं जे खालून वाढवलेलं आहे तसं आपल्याला तिरकं हे खडूने मार्किंग करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला तिथून हे कट करून घ्यायचं आहे.
तर बघा त्याच्यानंतर आता जो आपण पाठीमागच्या गळ्याला गळा घेतलेला आहे 4.5 इंचाचा, तसाच आपल्याला इथं 4.5 इंच टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि एक आपल्याला 3 इंचावरची खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा जी नवीन आता गळा निघलेला आहे तो गळा आपण शिवणार आहोत. तर पहिले मी याचीवाली तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे, उद्याच्या भागामध्ये मी तुम्हाला याचीवाली पूर्ण शिलाई करून दाखवणार आहे. तर बघा त्याच्यानंतर समोरचा गळा घ्यायचा आपल्याला 6 6.5 इंच किंवा 7 इंच पण तुम्ही घेऊ शकता. तर बघा त्याच्यानंतर खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे आणि मी याला थोडासा असा पान आकार गळ्याला देणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा या पद्धतीने असा पान आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण इथून थोडीशी अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे पाना आकारासारखी आणि तिथून आपण जी 4.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे म्हणजे मध्ये आपला 1.5 इंचाचा गॅप उरलेला आहे, तिथून आपल्याला 1.5 इंचापासून आपल्याला उभी लाईन मारून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला थोडासा पाना आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने समोरच्या गळ्याला पण आपण आकार देऊन घेतलेला आहे. जे खालचं आपण अर्धा इंच जे 1 इंच वाढवलं होतं ते 1 इंच आपण अर्धा असं तिरकं लाईनीने कट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर बघा इथून पण आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा जे आपण समोरचा प्रिन्स कटचा भाग आहे तो पण आपल्याला असा व्यवस्थित खडूनी जी मार्किंग करून घेतलेली आहे पण सेम तशीच आपल्याला कट करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित या पद्धतीने आपल्याला असं प्रिन्स कटला पण असा कट देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. तर बघा समोरचा भाग पण आपला व्यवस्थित कट करून झालेला आहे. तर बघा समोरचा आपल्याला गळ्याला कॅनव्हास घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आता आपल्याला थोडासा कॅनव्हास मोठाच घ्यायचा आहे. तर बघा इथं आपला कॅनव्हास थोडा कमी पडत आहे त्याच्यामुळे मी दुसरा घेणार आहे. तर बघा मी दुसरा कॅनव्हास घेतलेला आहे मोठा या साईजचा. तर बघा या पद्धतीने आपल्याला असा मध्यातून ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आपण जो पाठीमागचा भाग आपण सेम तसाच केला तसाच आपल्याला मध्यातून ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि खडून याच्यावरती आहे तसंच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने तर व्यवस्थित आपल्याला खडूनी पण देऊन घ्यायची आहे आणि पेनाने पण मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला 1-1 इंच ठेवून घ्यायचं आहे मार्जिंगसाठी. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण जोडू तेव्हा आपल्याला याची गरज पडते आतमध्ये दबण्यासाठी. तर बघा या पद्धतीने अशी करून घेतल्याच्या नंतर आता आपण पेनाने याच्यावरती उमटून घेऊया. तर बघा व्यवस्थित आपण पेनाने पण मार्किंग करून घेऊया व्यवस्थित. तर बघा मी याच्यावरती बाकीचे पण डिझाईन टाकलेले आहे बोट नेकमध्ये, त्या पण तुम्ही नक्की बघा. तर बघा हे आपल्याला हे असंच ठेवून घ्यायचं आहे, आपला समोरचा भाग असा तयार होणार आहे. तर बघा आपलं हे कट करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला घ्यायचा आहे ब्लाऊज पीस. तर बघा ब्लाऊज पीसावरती आपल्याला जे समोरचा भाग आहे बंद बाजूकडून टाकून घ्यायचा आहे, कारण आपण पाठीमागच्या हुकचा करणार आहोत. तर बघा एकदम सुंदर अशी कटिंग सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगितलेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि नक्की बघा की कसा ब्लाऊज आपला रेडी होत आहे. तर बघा मी हे आजच्या भागामध्ये टाकणार आहे, उद्याच्या भागामध्ये पूर्ण रेडी दाखवणार आहे. तर बघा आपलं पूर्ण ब्लाऊज पीसावरती कट करून झालेलं आहे. तर बघा आता आपल्याला पाठीमागचा भाग घ्यायचा आहे बाही काढण्यासाठी.
तर बघा आपल्याला पहिला मोंढा मोजून घ्यायचा आहे. तर बघा 9 इंच घ्यायचं आहे आपल्याला, थोडंफार जास्तीचं झालं तर कट करता येतं. तर बघा 9 इंचाचं घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा इथं मी डबल अस्तर घेतलेलं आहे, म्हणजे 4 पदरी आपल्याला तयार होईल. तर बघा या पद्धतीने आता आपल्याला 4.5 इंचाची बाही घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला 4 इंच तयार पाहिजे. मी अस्तरच्या याच्यामध्ये फक्त अर्धा इंचच घेत असते. तर बघा 4.5 इंच आपण टाकलेला आहे आणि आपल्याला 9 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा चौकोनी बॉक्स आपण तयार करून घेऊया. तर बघा छोटी बाई आहे तर आपण ही अडीचनी डाऊन करणार आहोत. तर बघा मी 2.5 इंचावरती पण मार्किंग करून घेतलेली आहे. जिथं आपण 2.5 इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे तिथून आपल्याला अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे आणि आता आपल्याला बाईचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आता आपण हा बाईचा आकार देऊन घेऊया. तर बघा बाई काढण्याची पण एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा 5.5 इंच आपला दंड आहे आणि 1.5 ते 2 इंच तुम्ही त्याच्यामध्ये मार्जिनसाठी सोडू शकता. तर बघा अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. आता आपण हे असं कट करून घेऊया. तर बघा आता व्यवस्थित आपण आता हे असं कट करून घेऊया. तर बघा याच्यावरती मी खूप सुंदर अशा बाही डिझाईन पण टाकलेल्या आहे आणि ब्लाऊज डिझाईन पण टाकलेले आहे. Lace blouse design, patch blouse design आणि बोट नेक डिझाईन पण टाकलेली आहे, कटिंग पण टाकलेली आहे. ती पण तुम्ही नक्की बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. तर बघा या पद्धतीने आता पाठीमागचा भाग पण कट करून घेतलेला आहे. तर बघा ही पण आता आपण ब्लाऊज पीसावरती काढून घेऊया. तर बघा व्यवस्थित आता आपले हे सगळे पार्ट आपलेवाले तयार झालेले आहे कट करून. तर बघा हा पाठीमागचा भाग आहे. तर बघा याच्यावरती आता आपण हे असं ठेवून याच्यावरती शिवून घेणार आहोत. तर हे उद्याच्या भागामध्ये तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर बघा हा समोरचा प्रिन्स कटचा भाग आहे. तर बघा हा आणि ही आहे आपलीवाली बाही. तर बघा मी बाईची पण डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही फक्त छोटी बाई घेतलेली आहे, नंतर याचीवाली मी नंतर डिझाईन दाखवणार आहे, याच्यामध्ये नाही दाखवणार आहे, स्पेशल दाखवणार आहे. तर बघा हा समोरचा भाग आहे, असा जोडणार आहे.